नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता बाळापर्यंत सगळेजण पोचलेले असतात, तेव्हा मात्र लगेचच अमोली आरोप करू लागते की हे सगळं किडनॅपर नाही करू शकत, एवढी सगळी सोय वगैरे तूच केलं असेल ना. तर तेव्हा भूमी म्हणते, आकाश माझ्यावर तू तरी विश्वास ठेव, मी असं काही केलेलं नाही, त्या माणसाचा फोन मला आला म्हणून आपण इथपर्यंत पोहोचलो. तर अमोली म्हणते, हो का, मग काय मागितलं त्याने तुझ्याकडे, सोनं नाणं पैसा अडका? तेव्हा मात्र पुढे तिच्याकडे काही उत्तर नसतं. मग पारितोषिक विचारतो, पण मग माणूस कुठे आहे तो? आणि तेव्हा आता भूमीला काय उत्तर द्यावं हेच कळत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अमोली मात्र पारितोषला सांगत असते की तू आता हिच्याशी संबंध तोड, नाही तर मी तुझ्याशी संबंध तोडेल, असं म्हणून ती रागातच बाळाला घेऊन तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता बाळ खूप रडत असतं, म्हणून आता पारितोष सांगत असतो की अगं ती भुकेने व्याकुळ झाली आहे, तिला दुधाची गरज आहे. तर दुसरीकडे मात्र आता इकडे भूमी सुद्धा हट्ट करते बाळाला पाजायला जाण्यासाठी, परंतु तिला आकाश थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि इकडे आता अमोली म्हणते, मी दुसऱ्या बाईची सोय केलेली आहे. आणि हे ऐकून मात्र पारितोषला मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.